महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीमध्ये धुसफूस चालूच होती. काँग्रेस आणि उबाठा गट यांच्यामधील वाद हे काही लपून राहिले नाही. सोलापूरमध्ये या दोघांनी एकमेकांच्या विरुद्ध भूमिका घेतली आणि एकमेकांनी मोठ्या प्रमाणात एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप केले आणि निकालानंतर सुद्धा ही धुसफूस अजून कायमच चालू आहे. परंतु याचे पडसाद आता आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीवरती पडतील असं चित्र सध्या दिसू लागलं आहे. येणारी महानगरपालिकेची निवडणूक ही काँग्रेससोबत न जाता स्वबळावर लढण्याची तयारी आता ठाकरे गटांनी सुरू केल्याचं मोठ्या प्रमाणात दिसू लागलंय. विधानसभा निवडणुकीत सोलापूर दक्षिण मतदारसंघात शिवसेना ठाकरे पक्षाने दिलेले उमेदवार अमर रविकांत पाटील यांच्या प्रचारात न उतरता काँग्रेसने अपक्ष उमेदवार असलेले धर्मराज कडादी यांचा पाठिंबा दर्शविला होता. खासदार प्रणिती शिंदे यांनी शिवसेना ठाकरे पक्षाचा आक्षेप डावलून अपक्ष उमेदवारास पाठिंबा दिला. याबाबत खुद्द उद्धव ठाकरे यांनी प्रणिती शिंदे यांची कानउघडणी केली, पण तरीही शिवसेना उमेदवाराला शिंदे कुटुंबीय आणि काँग्रेस यांच्याकडून मदत झाली नाही. आणि हे प्रकरण एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलं की सोलापूरमध्ये काँग्रेस आणि उबाठा गट हे जे महाविकास आघाडीमध्ये एकमेकांचे मित्र पक्ष आहेत, तेच सोलापूरमध्ये ह्या दोघांनी एकमेकांच्या विरुद्ध आंदोलने आणि प्रत्यांदोलने सुद्धा मोठ्या प्रमाणात केली. निवडणुकीच्या आधी काँग्रेस आणि उबाठा गटामध्ये मुख्यमंत्री या पदावरून सुद्धा मोठ्या प्रमाणात रस्सीखेच बघायला मिळाली आणि निकालानंतर सुद्धा हे आरोप प्रत्यारोप आता थांबायचं नाव घेत नाहीयेत आणि याचा परिणाम आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये मोठ्या प्रमाणात होईल असं सध्या तरी चित्र दिसू लागलंय. आणि विशेषतः सोलापूर महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका तरी महाविकास आघाडी ही एकत्र लढणार नाही, म्हणजे त्या ठिकाणी शिवसेना ही स्वबळावरती तेथील निवडणुका लढवेल असं सध्या शक्यता वर्तवली जात आहे. कारण ठाकरे गट हा सध्या महाविकास आघाडीपासून लांब असल्याचं बोललं जाते. त्यांची येणाऱ्या निवडणुका ते स्वबळावरती लढवतील अशा शक्यता आता सध्या वर्तवल्या जात आहेत. तुम्हाला काय वाटते, महाविकास आघाडीमध्ये फूट पडेल काय, की काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट हा एकत्र येऊन शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना ही वेगळी राहील का आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये हा एकत्र लढतील की वेगळ्या लढतील, यावर तुमचं मत काय कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.